नमस्कार मंडळी, कशा आहे सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सकाळ झालेली आहे म्हणून गुड मॉर्निंग पण सगळ्यांना. आणि नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे. आणि आज आमच्या गावात आहे सत्यनारायणची पूजा, आमच्या वाडीची आहे. तर आज संध्याकाळी तिथे जायचं आहे आम्हाला. आणि आम्हाला यायला जवळजवळ 13 ते 14 तास लागलेले आहेत. आणि त्याचं कारण आहे संतोषची मैत्रीण.
माझी मैत्रीण?
हां.
मैत्रीण, गुगलवाली मैत्रीण.
<laughs> गुगलवाली मैत्रीण, मॅप. त्याच्यामुळे आम्ही खूप असं फिरत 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 आलेलो आहोत ठाण्याला.
फिरत म्हणजे काय?
ठाण्याच्या रोड जरा खूपच कन्फ्युजिंग झाले, कारण आम्ही फर्स्ट टाइमच येताना आलो तिथून. त्याच्यामुळे म्हणजे तेव्हा कसं बाजूला ड्रायव्हर असायचे तर ते बघायचे रस्ते वगैरे. आम्ही एवढे काय लक्ष दिलं नाही कुठून आपण नक्की निघतो. संतोषला थोडंफार माहिती आहे, जास्त लक्षात नाही आहे. सो आम्ही गुगल मॅप लावला होता. तो संतोषच्या मैत्रिणीने भरपूर कन्फ्यूज केलं आहे. आणि संतोषचा त्याच्या मैत्रिणीवरती खूप जास्त विश्वास आहे माझ्यापेक्षा.
अरे अरे, मॅपने मॅप लावला तर मॅपने कुठे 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 नेत फिरवलं.
तर त्याच्यामुळे आणि तरीसुद्धा म्हणजे ती असं फिरवते तरीसुद्धा म्हणतो, "ए, जा लाव परत जरा लाव." मग कसं कसं शोधून शोधून आम्ही फायनली पनवेल डीमार्टचा आम्ही ॲक्च्युली मॅपमध्ये टाकलं होतं, तरी पण तो फिरवत फिरवत होता. आणि मग आम्ही लोकांना विचारून विचारूनच पनवेलच्या डीमार्टपर्यंत रस्ता काढत काढत आम्ही पोहोचलो. आणि तिथून मग काही इझीच आहे रस्ता, मोस्टली स्ट्रेटच आहे तिथून तर जाण्यासाठी आपल्याला रस्ता. सो मग तिथून मग आम्हाला इझी होतं आहे येणं. पण त्याच्यामुळे आम्हाला 13 ते 14 तास लागलेले आहे, स्पेशली संतोषच्या मैत्रिणीमुळे. <laughs> आता आम्ही आजच्या दिवसाचा व्हिडिओ बनवू. तर जसं जसं मध्ये मध्ये आम्ही व्हिडिओ बनवत राहू आणि पूजेचा तर आम्ही स्पेशली बनवणारच आहोत व्हिडिओ. तर आता आता आम्ही जातो जरा, मी जरा भाजी वगैरे घालायची आहे मला, फोडणीला डाळ बनवायची आहे, तर ते सगळं करून मग नंतर तुम्हाला भेटते. आम्ही आलो आहोत जरा आमच्या गच्चीवरती आणि ते काय काय सुकत टाकलं आहे ते बघते जरा. मला असं वाटतं ते हरडाचं नाही ना?
नाही नाही.
काहीतरी इथे सुकत टाकलेलं आहे, माहित नाही काय आहे हे. आंब्याचं तर नाही आहेत ना?
आंब्याचे नाही ते.
इथे मिरची टाकली आहे सुकत आणि हेच जास्त दिसतंय सगळीकडे टाकलेलं आहे सुकत.
हा, ते वेल आहे, ते वेलचे गरुड वेल म्हणतात ना, जे बैलांना खायला देतात. गरुड वेल आहे ते. बैलांना देतात ते.
नारळाच्या झाडाला इथे नारळ आलेले आहेत.
बघूया.
ही एवढ्या जवळून मी नारळाच्या झाडाची नारळ एवढ्या जवळून मी फर्स्ट टाइम बघते संतोष.
थांब, काढूया बघू.
कारण ते खूप वरती असतात ना, उंच झाड.
पाणी प्यायला पाहिजे.
त्यामुळे दिसत नसेल. तर हे उंच होणार की एवढेच आहे?
नाही, उंच होईल ना.
होणार ना?
हं.
हा हा.
बघूया, पाणी काढूया, मोठे आहेत ना.
संतोष, पण ते हे व्हायचे आहेत का अजून?
काय?
पिकायचे?
नाही, ते टाइम झाला, आपल्याला पाणी प्यायला होतील ना.
होईल हे?
हा, झालं, पाणी झालं याच्यात.
असं वाटत आहे हे जे चार पाच आहेत ते ना. हे वरचे तर छोटे आहेत.
एवढा मोठा आहे तो.
वरचे छोटे आहेत, ते नाही एवढे.
आता ते काय?
आणि हे काय आलेलं आहे हे?
ते हे आलं ना त्याचं, मोर आला त्याचा.
काय? अच्छा, हे नारळाचा मोहर आहे हा?
हा.
ओ हो, नारळाचा मोहर आलेला आहे बघा.
हम्म.
छोटे छोटे नारळ आले त्याला.
आता ह्याची माडी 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 काढतात ना, माडी माहिती?
हा, माडी माहिती आहे, ऐकून माहिती आहे.
हा, त्याला ते कट करतात त्याला, आणि त्याला ते असे भांड बांधतं, मग ते पाणी पडतं त्याच्यात.
कोणाला? अच्छा, त्याचं मग हे होत बनते काय?
हा.
त्याच्यावरती माशा बसतात, त्या कोणत्या माशा आहेत?
मधमाशा आहेत त्या.
मधमाशा आहेत?
हा, मग ते मध खायला येतात ना.
अच्छा, त्याच्यातलं.
हम्म.
हे फर्स्ट टाइम बघितलं मी संतोष, एवढ्या जवळून ना नारळांचं.
ते काढू का पाणी पियाला?
कशाला? तुला जमणार आहे काढायला?
आपण जरा लांब आतमध्ये
बघ, जमत असेल तर काढा, उगाच नको.
बघूया.
हे संतोष, जड आहे, तो खाली पडेल.
खाली पडेल तर.
ते नंतर सांग काढायला, चालेल.
मोठा आहे काय? एवढा एवढा मोठा.
मोठाच आहे तेच ना. जड असेल तो.
हम्म.
आणि इथे नारळाचे झाडांची सतत पाणी असावं लागतं ना तिथे.
हा, ह्या ह्या आपला आहे तो लावलेला.
ही केळीची झाडं, केळीची झाडं आलेत का केळी त्याला?
नाही, गेल्या टायमाला होती ना. आज या टायमाला नाही.
तिकडे पण लावलंय ना नारळाचं झाड?
कुठे आहे?
हे बघ.
हा, ते एक आहे.
आणि हे कसलं लावलंय रे हे छोटं?
हे फणस आहे.
हे ह्याचं आहे ना, मोरिंगा?
काय?
हा, काय ते आपल्या शेंगा शेवग्याच्या, त्याचं झाड आहे ना हे.
हा, पण ते सरळ सरळ गेला तो.
मग कसं जातं अजून?
मोठा ते खाली एकदम उंच गेलं काय होतं?
त्याला शेंगा येत आहेत का आता, का वेळ आहे अजून शेंगा यायला?
हा.
हे काजूच आहे ना?
हा?
हे काजूच आहे की फणस आहे?
नाही का, फणस आहे तो.
हे मग याला परत येतात का?
तुझं फणस आहे तो ना.
हे असं आहे आमच्या गच्चीवरूनचा नजारा. आणि इथे कपडे सुकत घातलेले आहेत.
आणि हे बघ आता हे पपई हे बघ झाले. हा एक, तो एक, ते तीन चार पपई.
हा, पपया 2-3 लावले तिथे.
हम्म.
अबे तिथे पण नारळाचं झाड लावलंय, नारळाचं म्हणते सॉरी, आंब्याचं.
काय?
तो काय तिथे लावलाय?
ते ते आपणच उगवलेलं.
अच्छा, हे कोय टाकून. त्याच्या बाजूला तो कढीपत्ता आलाय काय?
कढीपत्ता नाही आहे, हे आहे ते. हा, काय म्हणतात ते, कडू का असतं ते.
आहे काय तर. आम्ही खरं तर नेटवर्कसाठी आलेलो, पण मग म्हटलं चला आलोच आहोत तर दाखवते तुम्हाला काय काय आहे आमच्या गच्चीवरूनचा नजारा आणि काय झाडं आहेत आजूबाजूला, तर ती म्हटलं दाखवूया म्हणून मी ते पण बनवलं थोडासा व्हिडिओ इथे.
आणि पूजा हे बघ इकडे आहे. ऐशो, पूजा पूजा हे बघ इकडे.
हां, एक मिनिट हा. आणि फोन तर मी अजून केलाच नाही, जे करायला आली मी फोन करून घेते. काय ते सोसायटीचं पण जिम्मेदारी आहे, तर तिथलं पण काम करावं बघावं लागतं ना. जरी इथे आहे मी तरी पण इथून कॉलिंगवरती विचारत राहते काय काय कसं चाललेलं आहे ते असं. एक मिनिट हा. हे बघा तिकडे पूजेची तयारी चाललेली आहे.
आणि हा इकडच्या साईडने नजारा बघा. हे पेरूचं झाड आहे ना रे?
हा, पेरू.
हे पेरूचं झाड आहे. परत इथे पण कसली कसली झाडं आहेत. ए, ही कसली झाडं ही समोरची अशी लांब आहे ती?
काय नाही, अशीच आहे ते. निगडीचं झाड म्हणतात त्याला.
अच्छा, अशीच हे बघते आमच्या आई बघायला जात आहेत तिकडे.
चल, फोन लावून घे.
आता आम्ही जरा राजापूरमध्ये जातो आहोत, थोडं काम आहे, तर ते आम्ही तुम्हाला दाखवूच काय आहे ते. आणि संतोष गाडी आणतो आहे, गाडी काढायला भरपूर वेळ लागलेला आहे. हे इथे रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे हे सगळं खडी टाकलेली आहे, त्याच्यामुळे वेळ लागलेला आहे. अरे काय हे, इथे बसू का आता आम्ही? काय हे संतोष, तू इथे गाडी नको ठेवू, हे काम चालू आहे तर. तुला मगाशी पण सांगितलं मी गाडी नको ठेवू म्हणून.
हवा पण भरायला लागणार आहे.
हवा भरायला लागणारच ना, हे बघ ना.
हा चल, ये ये चल.
उपासला पोर त्याच्या हातात मोबाईल.
हा.
तर नकावड्या.
आता जरा थोडा मस्त आराम झालेला आहे आमचा आणि आम्ही आलेलो आहोत राजापूरला. आणि राजापूरमध्ये स्वीट घ्यायचं आहे संतोषला, तर त्याच्यासाठी संतोष गेला आहे स्वीटच्या शॉपमध्ये. तर तो येईल तोपर्यंत आम्ही इथे वेट करतो आहोत. इथे नदी आहे बाजूला, नदीच आहे, हां नदीच आहे ही. तर तिथेच आम्ही थोडं उभं राहिलो आहोत. इकडे I think रिक्षाचं स्टँड आहे, कारण ते बऱ्याच रिक्षा उभ्या आहेत. आणि बाकी हे मार्केटच आहे.